KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
तुफान पावसात विनाअनुदानित शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, शिक्षकांचा शासनाच्या विरोधात आक्रोश. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने संघटनेचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली विनाअनुदानित शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिक्षक आमदार जयंत आसगावकर, पदवीधर आमदार अरुण लाड, जतचे आमदार विक्रम सावंत, माजी आमदार भगवान आप्पा साळुंखे मोर्चात सहभागी होते. भर पावसात तीन किलोमीटर चालत हा मोर्चा पार पडला. जिल्ह्यातील जवळपास एकशे वीस शाळांतील एक हजार विनाअनुदानित शिक्षक शिक्षिका यांनी जिल्हाधिकारी परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना शिक्षक आमदार जयंत आसगावकर म्हणाले की, शिक्षणमंत्री यांनी सभागृहात घोषणा केली असून देखील अजून या शाळांना वाढीव अनुदानाचा टप्पा देण्यासंदर्भात शासन निर्णय काढलेला नाही. अधिकारी लोक मंत्री महोदयांना चुकीचे मार्गदर्शन करत असल्यामुळे दररोज नवनवीन पत्रे निघत आहेत, मात्र अनुदान मिळत नाही याचा मी निषेध करतो. तसेच आमदार विक्रम सावंत व अरुण लाड यांनी देखील या शिक्षकांना शंभर टक्के अनुदान देऊन न्याय द्यावा अशी मागणी केली. माजी आमदार भगवान आप्पा साळुंखे यांनी आता खूप उशीर झाला असून आमच्या शासनाने लवकर निर्णय घ्यावा अशी भूमिका मांडली. बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षणमंत्री महोदयांनी सभागृहात जून दोन हजार चोवीस पासून वाढीव टप्पा दिला जाईल अशी घोषणा केली होती, परंतु सदर घोषणेचा आदेश अद्यापही निघालेला नाही. शासनाने पुढील वाढीव टप्प्याचा अनुदान आदेश काढावेत व पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जाचक संचमान्यतेचा आदेश रद्द करून सुधारित आदेश काढावा. मागण्या मान्य करून न्याय द्यावा, अन्यथा आम्ही एक ऑगस्ट पासून उग्र आंदोलन करून असा इशारा खंडेराव जगदाळे यांनी दिला. अनुदानित सर्वच शाळांना निधीसह वाढीव टप्प्याचा आदेश काढावा, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता जाचक आदेश रद्द करणे, शेवटच्या वर्गाची पटसंख्येची अट शिथिल करावी, सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ करावे आणि पुणे स्तरावर अघोषित असणाऱ्या शाळा व तुकड्या निधीसह घोषित कराव्यात या मागण्यांसाठी हा मोर्चा होता. सदर मोर्चाचे नियोजन सांगली जिल्हा अध्यक्ष संदीप काळे, सचिव प्रमोद पाटील, सरदार आजेटराव, विलास खांडेकर, रामचंद काळेल यांनी केले होते. या मोर्चा वेळी दादासो बंडगर, मनोहर चव्हाण, संजय पवार, प्रवीण पारसे, शिवाजी ओलेकर, बाळासो कटारे, जे एस आप्पा, संजय झांबरे यांच्यासह विविध पदाधिकारी व एक हजारहून अधिक शिक्षक उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.